बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. भारतात चांद्रयान तीनच्या चंद्रावरील यशस्वी लँडिंगच्या स्मरणार्थ आजच्या तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातोय. भारताच्या पंतप्रधानांनी चांद्रयान तीनच्या ऐतिहासिक कामगिरीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिवस म्हणून घोषित केला. यानिमित्त नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटन अंतराळ राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विशेष दृकश्राव्य संदेशही साजरा केला जाईल. याशिवाय अवकाश धोरण दोन हजार सत्तेचाळीस आणि अंतराळ अर्थव्यवस्था यासारख्या विषयांवर गंभीर चर्चा करणं हा या दिवसाचा उद्देश आहे. दिवसभर चालणाऱ्या या कार्यक्रमात रोबोटिक्स आणि हॅकॅथॉन विजेते सहभागी होणार आहेत. अंतराळातील महिलांची भूमिका या विषयावर यावेळी एक विशेष चर्चाही होणार आहे. मुंबईत कुर्ला इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मैदान.